नांदा-सावरगाव रोडवर भीषण अपघात. हितज्योती आधार फाउंडेशनच्या मदतीने जखमीला नागपूर रेफर. 22 वर्षीय तरुणाचा जागीच मृत्यू. दिनांक 30 ऑगस्ट रोजी नांदा-सावरगाव मार्गावर आज सकाळी झालेल्या भीषण अपघातात 22 वर्षीय तरुणाचा जागीच मृत्यू झाला असून सोबत असलेली महिला गंभीर जखमी झाली आहे. मिळालेल्या माहितीनुसार सकाळी 10 वाजेच्या सुमारास दुचाकी क्रमांक MH 40 CW 8222 Agra येथून सावनेरकडे जात असताना अज्ञात वाहनाने जोरदार धडक दिली. या भीषण अपघातात दुचाकी चालक ऋतिक रवींद्र रडके, वय 22 वर्ष, राहणार आग्रा, याचा जागीच मृत्यू झाला. तर मागे बसलेली श्रेया राजेश बेरड, राहणार आग्रा, तालुका नरखेड, गंभीर जखमी झाली असून तिला तातडीने नागपूर येथील रुग्णालयात रेफर करण्यात आले आहे. अपघाताची माहिती मिळताच सामाजिक कार्यकर्ता हितेश दादा बनसोड यांच्या हितज्योती आधार फाउंडेशनची टीम घटनास्थळी दाखल झाली आणि जखमीला मदत करून नागपूरला रवाना केले. दरम्यान केळवद पोलीस ठाण्याचे ठाणेदार अनिल राऊत घटनास्थळी पोहोचले असून त्यांनी पंचनामा करून पुढील तपास सुरू केला आहे. या अपघातामुळे परिसरात हळहळ व्यक्त केली जात असून अज्ञात वाहन चालकाविरोधात गुन्हा नोंदवण्याची प्रक्रिया सुरू असल्याची माहिती पोलिसांकडून देण्यात आली आहे. CT India News साठी जिल्हा प्रतिनिधी सूर्यकांत तळखंडे, नागपूर.